कर्जत तालुक्यातील राष्ट्रवादी आणि शिवसेना एकत्र येत परिवर्तन विकास आघाडीच्या प्रचाराची सुरुवात गुंडगे येथील सोमजाई मंदिर येथे झाली. राष्ट्रवादीचे जिल्हा अध्यक्ष सुधाकर घारे व उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत तसेच नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार पुष्पाताई दगडे यांच्या हस्ते श्रीफल वाढून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. कर्जत येथील गुंडगे येथे प्रचाराला सुरुवात झाल्यानंतर नागरिकांकडून परिवर्तन विकास आघाडीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून नगराध्यक्ष पदाचे तसेच नगरसेवक पदाचे उमेदवार हे नागरिकांच्या पसंतीचे ठरत आहेत. कर्जत येथील नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार पुष्पा दगडे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना म्हटले की, एकजूट, विकास आणि प्रामाणिकपणाच्या बळावर ही निवडणूक जिंकणार असा आत्मविश्वास त्यांनी व्यक्त केला. या परिवर्तन विकास आघाडीच्या प्रचारासाठी विविध पक्ष घटकांमधील मान्यवरांची प्रभावी उपस्थिती होती. यामध्ये राष्ट्रवादीचे जिल्हा अध्यक्ष सुधाकर घारे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत, भरत भगत, अशोक बोपतराव, पुंडलिक पाटील, भीमसेन बडेकर, सुवर्णा जोशी, बाजीराव दलवी, दीपक श्रीखंडे, बाबुराव घारे, भगवान भोईर, मोहन ओसवाल, निलेश घरत, उत्तम जाधव, उमेश गायकवाड, सोमनाथ ठोंबरे, संत फडप, करुणा बडेकर, सुमनताई लोंगले यासोबत परिवर्तन विकास आघाडीचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. रायगड न्यूजसाठी रामदास माली, कर्जत.
कर्जतचं परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून एक कर्जतला नव्या दिशेकडे जायचं, येणाऱ्या पन्नास वर्षानंतरचा कर्जत कसा असेल त्या त्या दृष्टीने काम करण्यासाठी ही परिवर्तन आघाडी आहे. आणि आमच्या सगळ्यांमध्ये विकास विजन आणि ते विजन घेऊनच येणाऱ्या दिवसामध्ये परिवर्तन आघाडीचा प्रत्येक उमेदवार हा सर्वसामान्य कर्जतकरांकडे मत मागायला जाणार आहे. आणि हे मत.